मतदानाला आता काही तास उरलेले आहेत आणि या काही तासांमध्येच निवडणुकीची जय्यत तयारी सुरू आहे. मुख्यमंत्र्यांचा मतदारांना आवाहन आहे, मतदानाला आता काही अवघे तास घराबाहेर पडून अधिकाधिक मतदान करा, मतदानाला जाताना मोबाईल घरीच ठेवा असंही आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय.
श्रीरामपूरकरांना रामराम. प्रभू श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेवगिरी महाराज, श्रद्धेय भास्करगिरी महाराज, रामगिरी महाराज आणि संत महंतांच्या आशीर्वादानं श्रीरामपूर भागातील विकासाच्या कामाला गती देण्याचं काम आपल्या सर्वांच्या साक्षीने आम्हाला करायचं. त्यासाठी महायुतीचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी आपल्याशी संवाद साधतो. श्रीरामपूरला समृद्धी महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्गाला जोडणं, एम I D सीमध्ये मोठे उद्योग आणणं, क्लस्टर उद्योगांना प्रोत्साहन देणं अनेक वर्षापासून प्रलंबित राहिल्याच्या.